News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
महाराष्ट्र पोलीस दोन जानेवारी पोलीस स्थापना दिवस निमित्तानं ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनच्या वतीनं निगडी येथील पोलीस ठाण्यात जाऊन संघटनेच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष M D Chaudhari, the journalist association पत्रकार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रामदास ताटे, पुणे जिल्हा अध्यक्ष सचिन गाडेपाटील, उपाध्यक्ष रजाक साहेबलाल शेख, यल्लप्पा सालुटगी, जमील शहजाद शेख यांनी निगडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित सावंत आणि गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक तेजस्विनी कदम यांना भेटून पोलीस वर्धापन दिनानिमित्त सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना शुभेच्छा देण्यात आल्या. महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट साली करण्यात आली. तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान केला. त्या दिवसापासून दरवर्षी दोन जानेवारी हा पोलीस स्थापना दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. महाराष्ट्र हे आकारमानाच्या दृष्टीने देशातील तिसरे सर्वात मोठे राज्य आहे. महाराष्ट्रात तब्बल छत्तीस जिल्हे आहेत. या सर्व जिल्ह्यांची कायदा आणि सुव्यवस्था हाताळत आहेत महाराष्ट्र पोलीस. दोन जानेवारी रोजी महाराष्ट्र पोलीस दलाचा वर्धापन दिन आहे. News Maharashtra K nine साठी प्रतिनिधी करण ताटे, निगडी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.